संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर Dhananjay Mundeंच्या राजीनाम्याची मागणी ही सातत्यानं होत होती. त्यानंतर आता 3 मार्च रोजी ज्यावेळी त्या क्रूर हत्याकांडाचे फोटो हे प्रसारित झाले किंवा ज्यावेळी ते महाराष्ट्रासमोर आले, प्रसार माध्यमांमध्ये आले, त्यावेळी अखेर Dhananjay Munde यांनी राजीनामा दिला. गेले 2 ते 3 महिने विरोधकांनी सातत्यानं मुंडेंना विरोधकांकडून सातत्यानं टार्गेट करण्यात येत होतं. त्यानंतर मित्रपक्षांकडून देखील राजीनाम्याची मागणी ही खूप जोर धरत होती. भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस हे वारंवार Dhananjay Mundeंवरती हल्लाबोल करत होते. त्यावेळी फडणवीसच धसांना पुढे करतायत का अशी चर्चा माध्यमांमध्ये होतच होत्या. पण त्या व्यतिरिक्त Dhananjay Mundeंची जुनी प्रकरणं देखील धस बाहेर काढत होते. म्हणून फडणवीसांशिवाय कोणीतरी डाव टाकतंय अशी चर्चा ही होत होती. महायुतीमधून शिंदेंना साईडलाईन करण्याचा भाजप मागे पुढे बघत नाहीये हे दिसत असताना आता अजित पवार यांचा पक्ष संपवण्यासाठी शरद पवार यांची मदत घेऊन राजकीय खेळी खेळली आहे का असं बोललं जात होतं. राजीनामा ज्यावेळेला Dhananjay Munde यांनी दिला त्यानंतर Dhananjay Mundeंचा राजीनामा घेऊन शरद पवारांनी जुना वचपा काढलाय, हे संपूर्ण प्रकरण समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी कल्पेश. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे मंत्री Dhananjay Munde यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. डिसेंबर 2024मध्ये झालेल्या बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सर्व आरोपींना अटक झाली. शिवाय या हत्येचा सूत्रधार वाल्मिक कराडला देखील अटक झाली. वाल्मिक कराड हा Dhananjay Mundeंचा अतिशय जवळचा आणि मुंडेंचा अतिशय निकटवर्ती आणि खास माणूस आहे. त्यामुळे या प्रकरणात Dhananjay Mundeंनी राजीनामा द्यावा अशी मागणी सातत्यानं जोर धरत होती. अखेर 4 मार्च रोजी Dhananjay Munde यांनी त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिला. याबाबत आता अनेक वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटायला लागल्यात. दरम्यान शरद पवार यांचं मे 2024मधील एक वक्तव्य प्रचंड व्हायरल होते आणि त्यावेळी शरद पवारांनी जुना वचपा आत्ता काढला असं म्हटलं जातंय. मागच्या वर्षी म्हणजे 2024 निवडणुकीचा प्रचार मे महिन्यामध्ये सुरू होता आणि त्याआधी 2023मध्ये अजित पवारांनी 41 आमदारांना बरोबर घेत महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता आणि ते महायुतीमध्ये सामील झाले. त्यामुळे शरद पवारांनी अजित पवार यांच्यामध्ये टोकाचे मतभेद झाले होते आणि अजूनही आपल्याला बघायला मिळतात. याबद्दलच बोलताना धनंजय मुंडेंनी शरद पवारांवरती व्यक्तिगत हल्ला केला होता. Dhananjay Munde म्हणाले होते की तुम्ही म्हणजे शरद पवार यांनी पुलोद सरकार स्थापन केलं ते संस्कार आणि अजित पवार महायुतीबरोबर गेले तर ते गद्दार. शरद पवारांनी भाजपसोबत चर्चा केल्या होत्या आणि शिवसेनेला बाजूला ठेवण्याचा आग्रह केला, ते संपूर्ण संस्कार होते आणि आम्ही केलं तर ते आम्ही गद्दार. निवडणूक ही बाहुबंदकीची नाही तर देशाचा पंतप्रधान ठरवण्याची निवडणूक आहे. देशाचा पंतप्रधान हे मोदी होतील की इतर कोण हे ठरवण्याची ही निवडणूक आहे. मुंडेंनी केलेलं हे शरद पवारांबद्दलचं वक्तव्य त्यावेळी खूपच चर्चेमध्ये आलं होतं. शरद पवार यांना एका मुलाखतीदरम्यान मुंडेंच्या या वक्तव्याबद्दल विचारलं असता Dhananjay Munde लायकी नसलेला माणूस आहे असं त्यांनी म्हटलं होतं. याशिवाय Dhananjay Munde यांना कशाकशातून बाहेर काढलंय हे जर सांगितलं तर त्यांना बाहेर फिरणं मुश्किल होईल. एकंदरीतच त्यांनी केलेले उद्योग आणि इतर गोष्टींबाबत मी आत्ता बोलू इच्छित नाही. एका लहान कुटुंबातला एक तरुण नेता म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी दिली. लोकांची नाराजी होती तरीही मी त्यांना ही जबाबदारी दिली. हे संपूर्ण माहीत असताना ते माझ्यावर व्यक्तिगत टीका करू लागलेत, कुटुंबावरती हल्ले करतायत. मी त्यांच्याबद्दल जे आज बोलतो ते शेवटचं, यापुढे मी बोलणार नाही असं स्पष्टपणे शरद पवार यांनी मुलाखतीमध्ये म्हटलं होतं आणि त्यानंतर हे बोलणं आता चांगलंच व्हायरल होतंय. शरद पवार स्वतः म्हटले की मी मुंडेंना बऱ्याच प्रकरणातून बाहेर काढलंय, त्यामुळे जर पवार मुंडेंना संकटातून बाहेर काढू शकतात, तर त्यांना संकटात टाकू देखील शकतात, ही वस्तुस्थिती देखील आहे. कारण आपण पवारांचा राजकीय इतिहास जर का पाहिला तर कोणाला आणि कोणाचा काटा कधी, कुठे आणि कसा काढायचा हे शरद पवारांना चांगलंच कळतं आणि हे अवघ्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांच्या विरोधात जो जाईल त्याला डॅमेज करण्याची संधी शरद पवारांकडे नेहमी चालून येत असते. आणि आजपर्यंतचा इतिहास आहे की याआधी ज्यांनी ज्यांनी पवारांसोबत डाव खेळले किंवा खेळण्याचा प्रयत्न केला त्या सर्वांना पवारांनी चांगलीच अद्दल घडवली. मुंडेंचा गेम करण्याची तयारी खऱ्या अर्थानं पवारांनी सुरू केली होती. त्यावरूनच शरद पवारांनी मुंडेंबद्दल बोलणं सोडलं होतं, परंतु त्यांनी करेक्ट कार्यक्रम करत मुंडेंचं राजकारणच संपवून टाकलं आणि संपवून त्यांनी वचपा काढला असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतंय, मुंडेंचं राजकारण संपवण्यामागं शरद पवारांचाच हात असेल का? तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.